मम्मी झोपली मम्मी झोपली गाईज मम्मी झोपलेली आहे. ठेवलं का? लपून ठेव. मम्मी
मम्मी
काय रे
आलो आम्ही.
मग आला तर काय नाचू झोपा की आता हा किती वेळ फिरायचं बाहेर होय रे हा
मम्मी उठ ना.
उठ ना सरप्राईज आहे
कशाला उठणार
सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
कशाचं सरप्राईज आहे
उठ तरी तू.
उठ
काय व्हिडिओ काढताय का काय
हा.
तुम्हाला चांगली सवय लागली रे व्हिडिओ काढण्याची हा
हा आम्ही युट्यूबर होणार.
युट्यूबर
हम्म.
मम्मा स्टँड लाव का इथं
मम्मी डोळे बंद कर.
थांब पहिले स्टँड
स्टँड लावायचे
हम्म.
हा स्टँड लाव आणि डोळे बंद ठेव
मला चांगली झोप लागली होती काय
पहिले दादा तू सरप्राईज मम्मीच्या पुढे ठेव मग स्टँड लाव पहिले दाखव ना सगळा
हम्म.
काय आणलंय सरप्राईज असं कुणी आणलंय
सरप्राईज पप्पा आणि आम्ही
हम्म, बस. टाईट घे. करतोय. हम्म.
टाईट झाले ना
हा बरोबर आहे बरोबर आहे सोड बरोबर आहे
हम्म, मी डोळा बंद करते मम्मीची
हा डोळे बंद कर कर.
डोळं पण बंद करायच्यात होय
हा नाही तर कळेल ना तुला
अरे मला काय दिसा नाही ह्याच्यामध्ये थांब तर बरोबर मला कसं रे दिसा ना
मम्मा तू वाटत चुकली ये दादा आण.
अगो बाय डोळं बंद केलेत का हाय का आता काय आणलंय काय माहिती सोन्या बिन्याचं तर नाही काय आणलं
आण.
फ्रीज उघडलाय म्हणल्यावर थोडक्यात माझ्या लक्षामध्ये आलंय हा. काय आहे ती
थांब समोर ठेवू दे. मामा हात बीत नको लावूस.
नको
नको.
नको
काय होते हात लागल्यावरती
उघडू का एक दोन तीन चार
हम्म.
खोलू का अग बाया हाय
हो.
मला तर काय दिसेना
मम्मी
मम्मा खाली
ताई
इकडे बघ खाली बघ.
खाली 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 खाली
अगं बाई केक आणलाय बाई.
हा
हा आणि चॉकलेट आणि हे काय काय माहिती पप्पाने आणलं
हा मागून मागून आणले हम्म पप्पा बाहेर आहे.
काय आणलंय? मागून? बाहेर केक आणलाय बाई.
हम्म. हम्म.
हा
कशाला आणला रे केक?
आज अॅनिव्हर्सरी आहे ना
होय.
विसरलेले का
काय आता इसा राहिला आता एकच तास राहिलाय दिवस बदलायला दुसरा.
मम्मा पप्पाला बोलून येऊ आ?
आ? बोलू की. आता आणलाय एवढ्या आवडीने म्हणल्यावरती.
हम्म.
पप्पाने प्लॅन केलेला
हम्म.
प्लॅन?
पप्पा हा पप्पा म्हणला की इकडे या, इकडे या. चला केक आणू आपण गपचूप मम्मीसाठी हम्म.
होय. खोलला पण होय.
हम्म.
कुणी टाकले नाव?
आम्ही दोघांनी म्हणलं नाव टाकाय पप्पा म्हणत होता चला चला पटकन हम्म.
होय. केक चांगला आहे की नाव चांगलं टाकलंय की काय टाकलंय? रुपाली.
मनोज हम्म.
ऐ.
कापा ना तुम्हीच.
बसा
नको कापू दे मम्मीला.
नका तुमची दोघांची अॅनिव्हर्सरी या
मम्मी हेच राहू दे का हे आणू चाकू
या
अ, चाकू आणू ना
हा, बघ हिचं वाकळत तिचं अॅनिव्हर्सरी चालू असतं. यायचंय का? यायचंय का आपल्या?
नको या ना
कुठं यायचं बसा
हम्म. जरा
जरा पुढं या पुढं पुढं
मम्मी धर हात मम्मीचा नको
चाकू त्याला दिलाय ना चाकू हा?
कशाला तो हम्म.
प्लॅस्टिकचा नसतो चांगला घ्या मम्मी तू पण हात पकड आम्ही पण happy
हम्म.
Happy birthday
birthday happy anniversary to mummy आणि पप्पा
to you happy anniversary to mummy papa
बस की झालं.
बस किती झाला आता एक दुसऱ्याला केक चारा
चमचा आण तुझा.
तसंच पकडून ठेवला रे का चारा की
हम्म. एक दुसऱ्याला चारा
चालतो बाळा थांब जरा.
मम्मा आता तू चार पप्पाला आ.
शौर्य तुला घे.
हम्म. चॉकलेट
थांबा की जरा.
मम्मीला चालू द्या.
हम्म. टिश्यू दे ना मम्मीला.
आणि ह्याच्यात काय आणल्या?
शॉर्मा आहे शॉर्मा.
चोरमा कोणता चोरमा आणले धर हम्म.
खा तुम्ही बरं मग.
मला थोडस लाव.
हे नको बा मुंग्या लागतील मला रात्रीच्या ए नको मला गार लागत या तोंड नाही धुणार मी मुंग्या चाटत याला रात्रभर मुंग्या लागत याला मला खाता तुम्ही जा.
ठेव थांबू.
बंद कर की.